नमस्कार सेविका ताईनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ हा आपल्या प्रत्येक अंगणवाडी सेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या सर्व भगिनीपर्यंत आपण तो व्हिडिओ शेअर करायचा आहे. कारण आपल्याला मी प्रत्येक वेळेत म्हटले की आपल्याला कुठलंही पोषण ट्रॅकरचं ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण हे दिलं गेलेलं नाही, त्याच्यामुळे आपण यूट्यूबवर जे व्हिडिओ येत असतात त्या व्हिडिओला बघून आपण सर्व अद्ययावत करण्याचा प्रयत्न करत आहात. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलेले आहे आणि बऱ्याच अंगणवाडी सेविका ह्या फॅमिली सर्वे करत असताना खूप मोठी चूक करत आहात. तर ती चूक होऊ नये यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये कुटुंब प्रमुख जो हेड आहे तो आपण पुरुष जोडत आहात. तर पुरुष जोडताना आपण कुठली चूक करत आहोत ते आपण सर्व प्रत्यक्षात बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला फॅमिली सर्वे ह्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे जे प्लसचं चिन्ह दिलेलं आहे बघा, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ते कुटुंब हे प्रत्यक्षात जोडायचं आहे, त्याच्यामुळे अलाव म्हणायचं आहे. अलाव म्हटल्यानंतर हे दोन जे पर्याय आहे ते जे पहिलं आहे ॲड प्रोफाईल, म्हणजे ऑलरेडी आपले जे पोषण ट्रॅकरमध्ये जे लाभार्थी सेव्ह झालेले आहे, जसे आपले गरोदर, स्तनदा, आपले 6 महिने ते 6 वर्षाचे लाभार्थी आणि आपल्या किशोरी, अशा 4 प्रकारचे लाभार्थी आपल्या पोषण ट्रॅकरला पहिलेपासूनच आपले सेव्ह आहे, तर त्यांच्या मार्फत आपण कुटुंब तयार करू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपल्याला नव्याने कुटुंब जोडायचं आहे. तर ज्या सेविका चुका करत आहात की जे कुटुंब प्रमुख आपण पुरुष जोडत आहोत, तर त्या चुका कशा होतात ते आपण इथं प्रत्यक्षात बघणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला क्रिएट न्यू प्रोफाईल ह्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं हेड म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याला पुरुष जोडायचा आहे. तर पुरुष जोडत असताना इथं बघा आपण त्या पुरुषाचं नाव लिहित आहे. तर आपल्याला एक लक्षात आलं असेल की इथं कुठलीही भाषेचा उल्लेख केलेला नाही. तर इथं मराठीमध्ये देखील सेव्ह होत आहे आणि इंग्लिशमध्ये देखील सेव्ह होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड नसलेल्या पुरुषा कुटुंबाचं देखील आपण इथं सेव्ह करणार आहोत. त्याच्यामुळे आपण सर्व माहिती ही प्रत्यक्षच भरणार आहोत. तर अशा प्रकारे आपण त्या कुटुंब प्रमुखाला जोडत आहोत. त्या कुटुंब प्रमुखाची आपण सर्व माहिती सर्वप्रथम भरून घेणार आहोत. तर ह्या कुटुंब प्रमुखाची जन्मतारीख उपलब्ध नाही, तर आपण इथं 0 1 म्हणजे 1 जानेवारी अशा प्रकारे आपल्याला जन्मतारीख टाकून घेऊ. त्यानंतर अशा प्रकारे आपण जन्मतारीख टाकून घेतल्यानंतर त्याच्या जातीचा प्रवर्ग आपल्याला निवडायचा आहे, तर ST आणि त्यानंतर आपल्याला धर्म निवडून घ्यायचा आहे. धर्म निवडून घेतल्यानंतर अल्पसंख्याक आणि ते कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहेत ते आपलं अंगणवाडी क्षेत्रातले आहे. त्यानंतर आपल्याला इथं लक्षात आलं असेल सेल्फ म्हणजे जो हेड आहे, प्रमुख आहे, ते इथं आधीपासूनच सेल्फ म्हणजे संरक्षित करण्यात आलेले आहे. त्यानंतर मॅरिड विवाहित, त्यानंतर ह्या कुटुंब प्रमुख आपण जो पुरुष जोडलेला आहे तर तो आपला सप्लिमेंट फूड म्हणजे जे ICDSचं लाभार्थी आहे का, तर आपल्याला इथं नाही म्हणायचं आहे. नाही म्हटल्यानंतर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर ज्या अंगणवाडी सेविका हे कुटुंब प्रमुख म्हणून पुरुषाला जोडत आहोत तर त्यांच्याकडनं कुठल्या चुका होत आहेत ते मी थोडक्यात इथं तुम्हाला समजावे यासाठी हे सर्व प्रत्यक्ष करून देत आहे. तर त्यानंतर हे बघा, आपल्याला त्या कुटुंब प्रमुखाला जोडलेला आहे पुरुष म्हणून. तर त्यानंतर आपल्याला प्लसचे चिन्ह हे क्लिक करायचे. ठीक आहे, प्लसचे चिन्ह केल्यानंतर आपल्याला ऑलरेडी जर लाभार्थी असेल तर आपल्याला 1 नंबरचं ऑप्शन क्लिक करायचं आहे, परंतु ती माता कुठलीही लाभार्थी नाही, त्याच्यामुळे आपल्याला क्रिएटिव्ह न्यू प्रोफाईल म्हणायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आता इथं बघा, इथं आपल्याला सर्व ती माताची माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बघा इथं स्त्री म्हणून निवड केलेली आहे. त्यानंतर तिची जन्मतारीख आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. टाकून घेतल्यानंतर हे बघा, ही पूर्ण जन्मतारीख टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे बघा relation with head of family म्हणजे तुमचं फॅमिलीशी नातं कुठलं. तर आपल्याला जर ह्याला क्लिक केलं तर आपल्याला आता व्यवस्थित लक्षात आलं असेल की आपण जो पुरुष जोडून घेतलेला आहे कुटुंब प्रमुख म्हणून आपण पुरुष जोडलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर हे पहिलं ऑप्शन बघा, सन म्हणजे मुलगा आणि डॉटर म्हणजे मुलगी. त्यानंतर आपलं राहिलं शेवटचा पर्याय हजबंड. हजबंड म्हणजे काय, पती. जर आपण त्याची पत्नी जोडत आहोत तर इथं वाईफ, वाईफ म्हणजे पत्नी, तर इथं त्या शब्दाचा कुठेही उल्लेख नाही. इथं फक्त तीनच पर्याय आहे, मुलगा, मुलगी आणि पती. तर मी एक सांगू इच्छिते, जर तुम्ही कुटुंब प्रमुख म्हणून जर पुरुष जोडत आहात आणि इथं जर वाईफ म्हणजे पत्नी जोडण्यासाठी तुम्हाला पत्नीचा पर्याय उपलब्ध नाही. जर तुम्ही हजबंड जर म्हणत असाल, इथं तुम्ही इथं हजबंड जर म्हणत असाल, हजबंड हा पुरुष असतो आणि इथं तुम्ही स्त्री म्हटलं आहे, तर तुम्ही एक लक्षात असू द्या. आणि बऱ्याच सेविकाताईंना ही शंका देखील आली असेल, परंतु त्या सर्वे करत असताना ही या चुका करत आहेत. तर तुम्ही पुरुष हा जोडलेला आहे आणि त्याची पत्नी जोडत असताना इथं स्त्री म्हणत आहोत आणि हजबंड म्हणजे पुरुष, तर आपला जो सर्वेचा गोषवारा निघणार आहे त्याच्यामध्ये इथं स्त्री आणि पुरुष हे असे आपण दोघी पर्याय निवडल्यामुळे जे आपली एकंदरीत संख्या निघणार आहे त्याच्यामध्ये तफावत आढळू शकते. त्याच्यामुळे जर तुम्ही अशा प्रकारे फॉर्म भरत असाल तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगते की हे चूक करण्याआधीच प्रत्येक सेविकेताईपर्यंत हा व्हिडिओ पोच करायचा आहे. तर आपण अशा प्रकारे हा सर्वे करायचा नाही. तर आपण आता हे जे कुटुंब आहे ते आपण प्रमुख स्त्री म्हणून जोडून हे पूर्ण लाभार्थी आपण जोडणार आहोत. तर आपल्याला आता ही माहिती पुसायची आहे, हे लाभार्थी आपल्याला डिलीट करायचं आहे. तर जे समोरचं डिलीटचं ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते जे लाभार्थी होतं कुटुंब प्रमुख ते डिलीट झालं आहे. त्या कुटुंबाची नव्याने नोंदणी करण्यासाठी प्लसला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रिएट अ न्यू म्हणायचं आहे. त्यानंतर आता आपण त्याच कुटुंबातील लाभार्थी जोडणार आहे, परंतु जे कुटुंब प्रमुख म्हणून आपण स्त्री घेणार आहोत. ठीक आहे. तर तिचं नाव जोडलं गेल्यानंतर इथं बघा पूर्ण माहिती आपल्याला हे प्रत्यक्ष आपण डोळ्यासमोरच भरत आहोत. तर अशा प्रकारे भरल्यानंतर जातीचे प्रवर्ग ST, धर्म आपला हिंदू, त्यानंतर मिनॉरिटी म्हणजे अल्पसंख्याक, त्यानंतर अंगणवाडी क्षेत्र इथं सेल्फ म्हटलं आहे, मॅरिड म्हणजे ती विवाहित आहे. विवाहित म्हटल्याबरोबरच इथं पुन्हा एक प्रश्न आलेला आहे बघा. तर आपण ती विवाहित स्त्री म्हटलं आहे, ती स्त्री कुठल्या प्रकारात आहे, गरोदर आहे, स्तनदा आहे की अदर? तर ती स्त्री ही अदरमध्ये आहे, तर अदर्स म्हणायचे आहे. त्यानंतर ते आपलं अदर असल्यामुळे ते आपलं सप्लिमेंटमध्ये येणार नाही, तर आपण नाही म्हणायचं आहे. नाही म्हटल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर हा आपला कुटुंब इथं सर्वेमध्ये फिट होणार आहे, म्हणजे आपलं इथं सर्वेमध्ये दिसणार आहे. तर हे बघा हेड म्हणून जो कुटुंब प्रमुख म्हणून आपण इथं स्त्री जोडली. ठीक आहे. स्त्री जोडल्यानंतर आपल्याला प्लस म्हणायचं आहे. प्लस म्हटल्यानंतर क्रिएट अ न्यू, त्याच्यानंतर ते आपण तिच्या मिस्टरांना आता जोडून घेणार आहे. तर मिस्टरांना जोडत असताना आपण अशा प्रकारे सर्व माहिती ही भरून घ्यायची आहे.
भरून घेतल्यानंतर आपण इथं आता बघा पुरुष म्हणतोय. पुरुष म्हटल्यानंतर त्याची जन्मतारीख आपल्याला टाकून घ्यायची आहे. टाकून घेतल्यानंतर आता बघा आपलं जे कुटुंब प्रमुखाशी नातं आहे ते ऑप्शन आता आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं लक्षात आलं असेल की आपण पत्नीला जोडल्यानंतर हजबंड हे ऑप्शन म्हणजे पर्याय आपल्याला इथं उपलब्ध होत आहे. तर आपण इथं पुरुष निवड केलेला आहे आणि इथं हजबंड येत आहे, म्हणजे दोघं हे पुरुष म्हणजे एफ, तर ह्याच्यामध्ये आपल्याला हजबंड निवडायचे. तर आता आपल्याला पूर्ण लक्षात आलं असेल की आपण ज्यावेळेस पुरुष जोडत होतो तेव्हा वाईफ म्हणून इथं येत नव्हतं. आता वाईफ जर हेड म्हणून जोडलेले आहे तर इथं आपल्याला हजबंड येत आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक लक्षात आलं असेल की आपण जो कुटुंब तयार करत असताना स्त्री प्रमुख म्हणून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुरुष असल्यामुळे हा आपलं सप्लिमेंटमध्ये येणार नाही, तर सबमिट म्हणायचे. सबमिट म्हटल्यानंतर आपलं हे कुटुंब प्रमुख दोघं पती पत्नी आणि पती दोघं जोडले गेले. त्यानंतर आपल्याला लाभार्थी जोडायचे, तर आपल्याला प्लस म्हणायचे. प्लस म्हटल्यानंतर जर आपले लाभार्थी ऑलरेडी इथं सेव्ह आहे पोषण ट्रॅकरला, ॲड प्रोफाईलला आपल्याला क्लिक करायचे आहे, कारण आपलं ती सर्व माहिती त्यांची सेव्ह आहे, तर त्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर जर आपले लाभार्थी इथं असेल तर आपण सर्चमध्ये जायचे. सर्चमध्ये जाऊन त्या लाभार्थीचे नाव टाकायचे. तर अशा प्रकारे आपल्याला ते लाभार्थी इथं सर्चमध्ये टाकून घ्यायचे. हे बघा, तर सर्चमध्ये त्या लाभार्थीचे नाव टाकले की ते ऑलरेडी इथं येत आहे. ते लाभार्थी आपल्याला प्रोसीड म्हणायचे. प्रोसीड म्हटल्यानंतर हे बघा अशा प्रकारे त्याची पूर्ण माहिती येते. त्यानंतर ते मुलगा आहे की मुलगी, तर सन म्हणायचे. सन म्हटल्यानंतर अदर, अदर नंतर ते आपलं अंगणवाडीचं लाभार्थी असल्यामुळे सप्लिमेंटरी होय म्हणायचे आणि सबमिट म्हणायचे. तर अशा प्रकारे आपण कमी वेळात आपण हा सर्वे लवकर करू शकतो. तर अशा प्रकारे आपले लाभार्थी आले. त्यानंतर आपण त्या कुटुंबामध्ये परत लाभार्थी असेल तर प्लसला चिन्ह करायचे, ॲड प्रोफाईल म्हणायचे. त्यानंतर परत त्या लाभार्थी कुटुंबातील लाभार्थीचे नाव इथं टाकून घ्यायचे. हे बघा, ते लाभार्थी दोन लाभार्थी आपले इथं ॲड झालेले आहे. तर या रोहिदास. त्यानंतर तिची पूर्ण माहिती भरून घ्यायची. तर ती डॉटर आहे, स्त्री असल्यामुळे आपण डॉटर म्हणायचं. त्यानंतर अदर, ते आपलं लाभार्थी अंगणवाडीचं, त्याच्यामुळे सप्लिमेंटरी होय म्हणायचे, सबमिट म्हणायचे. तर अशा प्रकारे आपण त्या कुटुंबातील सर्व लाभार्थी हे जोडून घ्यायचे.
पूर्ण लाभार्थी जोडून घेतल्यानंतर आपल्याला डन म्हणायचे. डन म्हटल्यानंतर इथं बघा आपल्याला रिफ्रेश हे बटन क्लिक करायचंच आहे, कारण त्याशिवाय आपले लाभार्थी आणि कुटुंब आपल्याला वाढलेले दिसणार नाही. तर आपल्याला रिफ्रेश करायचे आहे. रिफ्रेश केल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे. त्यानंतर हे बघा आपले हे इथं कुटुंब जे कुटुंबातील सदस्य होते म्हणजे लोकसंख्या इथं आपल्याला वाढलेली दिसते. त्यानंतर इथं आपले माता म्हणा, मेल चिल्ड्रन, फिमेल चिल्ड्रन हे देखील वाढताना दिसलेले आहे. तर त्यानंतर जर एक सांगू इच्छिते की त्या कुटुंबामध्ये जर आपले सदस्य नव्याने जोडायचे असेल, उदाहरणासाठी जर आपले नवीन अपडेट आले आणि अपडेटमध्ये जर आजी आजोबा जर जोडायचे असेल, आजी आजोबा अजून काका आत्या अशी जर नातं त्यांनी टाकली आणि ते जर जोडायचे असेल तर आपण हे बघा प्लस हे चिन्ह म्हणजे सर्वप्रथम आपल्याला कुटुंब सिलेक्ट करायचे आहे. इथं कुटुंब सिलेक्ट केल्यानंतर प्लस या बटनाला आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपण अशा प्रकारे ह्या कुटुंबातील जे इतर व्यक्ती राहिलेले आहेत, जसे आजी आजोबा काका काकू, कारण एका घरामध्ये 2 ते 3 भाऊसुद्धा असतात, तर ते जोडताना जर नवीन अपडेटमध्ये पर्याय आला तर अशा प्रकारे आपल्याला कुटुंब ओपन करून घ्यायचे आणि प्लसला जाऊन ते नातं जोडून घ्यायचे. पण सर्वप्रथम सध्या तरी आपल्याला असे कुटुंब जोडून घ्यायचे ज्याच्यामध्ये आपले ICDSचे लाभार्थी उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे आपण जोडून घ्यायचे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला असं जे लाभार्थी आपले ऑलरेडी पोषण ट्रॅकरला सेव आहे, जसे आपले गरोदर, स्तनदा लाभार्थी आणि किशोरी, त्यांना जर जोडायचे असेल तर प्लसला क्लिक करायचे. प्लसला क्लिक केल्यानंतर अलाव म्हणायचे आणि जे पहिलं ऑप्शन आहे बघा हे, ह्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला गरोदर आणि स्तनदा माता हे लिस्ट ओपन होणार आहे. त्यांच्या अंतर्गत आपल्याला सर्वे हा जोडता येऊ शकतो. तर तुम्हाला मी जी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला ती तुम्हाला नक्कीच कळाली असेल अशी आशा करते. आणि दुसरं महत्त्वाचे म्हणजे जे तुम्ही कुटुंब प्रमुख म्हणून पुरुष जोडत आहात तर आपल्याकडनं कुठल्या प्रकारची चूक होणार आहे हे देखील तुम्हाला लक्षात आले असेल अशी आशा करते. धन्यवाद.